नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV NEWS आपले स्वागत. न्यूझीलंडमधील मशिदीत झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा मुस्लिम समाजाच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला आहे. या हल्ल्यातील सूत्रधारांना मृत्यूदंड देण्याच्या मागणीचे निवेदनही यावेळी प्रशासनाला देण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर याबाबत निषेध व्यक्त करण्यात आला आहे. न्यूझीलंडमधील मशिदीत झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा येथील मुस्लिम समाजाच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला आहे. या हल्ल्यातील सूत्रधारांना मृत्यूदंड देण्याच्या मागणीचे निवेदनही यावेळी प्रशासनाला देण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर याबाबत निषेध व्यक्त करण्यात आला. न्यूझीलंडमधील दोन मशिदीत एका माथेफिरूने काही सहकाऱ्यांच्या मदतीने अंधाधुंद गोळीबार केला. यामध्ये एकोणपन्नास नागरिक ठार झाले असून वीस पेक्षा अधिक जण जखमी झाले आहेत. एका ऑस्ट्रेलियन नागरिकाने मुस्लिमांविषयी असलेल्या द्वेषातून हे कृत्य केले आहे. ही घटना मानवतेला काळीमा फासणारी असून या दहशतवादी हल्लेखोर आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मृत्यूदंड द्यावा, तसेच अशा घटना आपल्या देशात होऊ नये यासाठी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून उपाययोजना करण्याची मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन अप्पर जिल्हाधिकारी पिराजी सोरमारे यांना देण्यात आले आहे.
जिल्ह्यातील मुस्लिम समाजाच्या वतीनं न्यूझीलंडमध्ये जी अप्रिय घटना घडली त्या घटनेचा निषेध नोंदवून माननीय अप्पर जिल्हाधिकारी साहेब यांना समस्त समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. या निवेदनाद्वारे सदर घटनेचा तीव्र असा निषेध करून त्यांच्याकडे मागणी करण्यात आली की त्या मृत पावलेल्या निष्पाप लोकांमध्ये भारतातील सुमारे नऊ लोक त्या ठिकाणी होते. भारत सरकारनं ह्याची गांभीर्याने दखल घ्यावी आणि संबंधितांवर अत्यंत कडक अशी कारवाई होऊन त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा व्हावी अशा आशयाचं निवेदन माननीय जिल्हाधिकाऱ्यांना दिलं आणि समस्त जिल्हा जिल्ह्यातील मुस्लिम समाजाच्या वतीनं मागणी करण्यात आली का हे आमचं निवेदन, आमच्या निवेदनातील आमच्या भावना या दिल्ली सरकारपर्यंत जिल्हा प्रशासनाने पोहोचवावं एवढी मागणी आम्ही या निमित्ताने केली.
ज्या प्रकारे काल न्यूझीलंडमध्ये काही अतिरेकी संघटनांनी अक्षरशः मशिदीमध्ये घुसून एकोणपन्नास लोकांचा जीव घेतलं. सर्वात प्रथम आम्ही या ठिकाणी समस्त Ahmednagar जिल्ह्याच्या मुस्लिम समाजाच्या वतीने व अल्पसंख्याक समाजाच्या वतीने सर्वात प्रथम आम्ही याचा निषेध करतो. आणि विशेषतः म्हणजे या एकोणपन्नास लोकांमध्ये नऊ भारतीय नागरिक होते, त्यांचेसुद्धा त्याच्या तेवढ्याच अनुषंगाने आणि हे माणुसकीच्या विरुद्ध हे जे काम झालेलं आहे त्याच अनुषंगाने आम्ही समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलं आहे. त्यांच्या माध्यमातून आम्ही केंद्र सरकारला मागणी करतोय की यामध्ये जे कोणी दोषी आहे त्यांना कडकचे कडक कारवाई झाली पाहिजे आणि याच्या पुढेही सर्व माणुसकींचं संरक्षण झालं पाहिजे, एवढंच आम्ही सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी मनसूर शेख, उबेद शेख, साहेबान जहागीरदार, रफिक मुन्शी, अजमत इराणी, मुस्ताक कुरेशी, शफी जहागीरदार, नईम सरदार आदी उपस्थित होते. प्रतिनिधी Aamir Sayyad, A T V news, Ahmednagar.